निर्लज्ज नमक हराम हा शब्द कापायचा नाही निर्लज्ज हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये नमक हराम हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये तुम्ही ते फुला बिला दाखवता ना बिग बिका म्हणतात एक लक्षात घ्या साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिथे साहित्य विषयक मराठी संस्कृती मराठी भाषा मराठी माणूस विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे पण राजकीय चिखल फेक महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत देशाच्या राजधानीत काय हे जे साहित्य महामंडळ आहे यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत आय रिपीट साहित्य महामंडळ मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारने दोन कोटी रुपये लगेच त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलेला असतात कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर ते उषा तांबेने ठरवले ज्यांचे न पतिराज हे महाराष्ट्राचे पीडब्ल्यू डी सेक्रेटरी होते सगळ्यात भ्रष्ट खात हे मराठी भाषेवरती राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार निलम गोरे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ती त्यांची विकृती आहे त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्याव ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळा आमदार झाला उद्धव ठाकरे मला आठवत्या बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने प्रश्न केला हे कुठलं ध्यान आणलं पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्य तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून या कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे होते अशोक हरनाळ म्हणून त्यांची मुलाखत घ्या जाऊन त्यांच्याकडून थमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले गटनेते अशोक हरणळ जा त्यांची मुलाखत घ्या मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडे मी आहे सांगतोय प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले बाईकडून नंतर हे पण विनायक पांड्यांची अशोक खरनळ यांची मुलाखत घ्या अजून तुम्हाला एक देईन देवसांनी माझं एवढंच म्हणणं आहे तुम्ही कोणावर थुंकताय मातोश्रीवर तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही मी परत सांगतो अशा घाणेड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही एक संस्कार एक संस्कृती असते आम्ही गेलो सोडून गेलो दूर झालो काही कारण असतील तुमची तुम्ही अशा प्रकारे विधानकारच्या मातोश्रीच्या बाबतीत शिवसेना पक्षप्रमुखांच्या जा बाबतीत ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं उपसभापती केलं म्हणून तुमचा रुबाब आहे ना मुळात साहित्य महा म्हणजे मराठी <coughs> साहित्य महामंडळ आहे त्याने माफी मागायला पाहिजे ज्या त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना त्या कोणात मला माहित नाही त्यांचं काय साहित्यातलं योगदान मला माहित नाही हे साहित्य संमेलन भरवणार मराठीच उद्घोष करणार आतापर्यंत आम्ही या विषयाला कधी बोललो नव्हतो मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय साहित्य आम्हाला कळतं आम्ही लिहिणारे माणसं आहोत गोरेच्या बाबतीत आता जो शब्द वापरला त्या महिला आहेत आणि त्या महिला असल्या म्हणून काय झालं मग काय झालं तुमच्यावर हक्कभंग येऊ शकतो दहा हक्कभंग हो मी विधानसभे आता विधानसभा चालू आहे का मला सांगू नका मी निलम गोरे या व्यक्तीवर बोललो आहे काल ती उपसभापती म्हणून बोलली का बुद्धो साहेबांविषयी सभागृहातला विषय का मला तुम्ही नियम सांगू नका मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे कसला हक्कभंग खरं म्हणजे महाराष्ट्र या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे की बाई काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोगवून आलेलो सगळे ईडी झालं सीबीआय झालं हक्कभंग पण झालेत आमच्यावर संसदेचे काल निलम गोरे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाली की मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा तांबेला म्हटले बोले लोकांनी रेकॉर्ड आहे मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम का लावला जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते तुम्ही पन्नास लाख देऊ शकते भ्रष्टाचार लक्षवेधी लावायला लक्षवेधी लावायला प्रश्न विचारायला प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे आहे ते हक्क भिंग आणा काय तुमचा भंग वगैरे आणा राऊत साहेब तुम्ही जितक जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ते जबाबदार आहेत पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थित माहिती आहे आणि असा आहे ते हक्कभिंग आणा काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा राऊत साहेब तुम्ही जिद्ग जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ते जबाबदार आहेत पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थित पवार हे या पूर्ण बघा प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचे आहे शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही पवार त्यांचे होते संजय नहाराय शरदचे त्यांची मूळ कल्पना होती मी त्यांना काल फोन केला त्याने हात वर केले ते म्हटले आम्ही निषेध केलाय निलमगोरीचा आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे आहे दुकान कुठलं तरी त्या दुकानदारांचा माननीय शरद पवार साहेब हा जो राजकीय चिखलफेक झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत त्यांची ते ज्येष्ठ आहेत ते पालक होते ते स्वागताध्यक्ष होते ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितके जबाबदार आहे संमेलनाच्या अध्यक्ष तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे पण पवार साहेब गप्प आहे अजूनपर्यंत भूमिका नाही आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना आता गप्प गप्प कसे राहू शकता तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना ही कोण बाई आहे निलम गोरे हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरडोखते हे काय मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झाले पण जे साहित्य संमेलनाचं राजकारण झालं सुरुवातीला एकनाथ शिंदे व्यासपीठावर आले पंतप्रधानां राजकारणच झालं था था हे साहित्य संमेलन नव्हतं सर आणि नंतर निलम गोरेंची मुलाखत झाली निलम गोरेच काही औचित्य होतं का अजिबात नाही त्या परिसंवादाच औचित्य नव्हतं अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले त्या कोणीतरी भा भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत त्यांचं काय का? मग तुम्ही अं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना काना बोलवलं व्यासपीठावरती सगळ्यांना बोलवायचं ना, बोल ना? आम्ही कसे घडलो आम्ही सांगितलं असं आम्ही कसे घडलो आम्ही कसे बिघडलो नाही पण नीलम गोरे असं म्हणतात समोर उद्धव गटाचे शिवसैनिक असते तर मला बोलायला आणखी आनंद झाला असतो मग अशी काय म्हणालो विकृत बाई आहे ती विकृत आहे ती बाई नाही ते बाई माणूस आहे कालच्या समारोपाच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे यांनी म्हटलेले आहे की तुमचे तिरस्कार माझे पुरस्कार आहे जाऊ द्या येडा माणूस आहे आहेत काय ते घेऊन बसलाय सकाळी चार वाजता जाऊन त्याच्या बॉसला भेटतो अमित शहा दारा दुबारात काय स्वाभिमान अभिमान काय आहे की नाही काय पैसे आहेत म्हणून काय नेता होतो काय नाही पण या साहित्य संमेलनाच्या मंडळींनी या राजकीय नेत्यांना व्यासपीठावर आणण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की काही समथिंग काही व्यवहार झाले आहेत ना सध्याचं सरकार एकनाथ शिंदे असतील कोण आहेत हे यांची ताकद पैसा ही त्या सर्वत्र पैसा द्या आणि मान सन्मान मिळवा भ्रष्टाचारातला पैसा आहे जमिनीतला पैसा नगरविकास खात्यातला पैसा समृद्धी महामार्गातला पैसा एसआरएमधला पैसा पैसा बिल्डरांचा पैसा हा पैसा अमर्याद पैसा त्या पैशाचा वापर करून पुरस्कार मान सन्मान प्रतिष्ठा आमदार खासदार विकत घ्यायचे हे यांचं धोरण आहे खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनामध्ये एक संयमी भूमिका घेतली मुख्यमंत्री म्हणून त्यांचं भाषण मॅक् जसं मुख्यमंत्र्यांचं भाषण असायला पाहिजे महाराष्ट्राचे तसं ते होत पण त्यांनी ही जी पिलावळ त्यांच्या आसपास होती त्या पिलावळीचा उच्छात ते रोखू शकले नाही तुम्ही म्हणतात महामंडळाने माफी मागावी की निलम गोरे माफी मागावी निलम गोरी माफी मागण्याच्या लायकीची पण नाही तुम्ही आंदोलन करताय तुमचं आंदोलन सोडून द्याव आंदोलनात आम्ही बघू काय करायचं ते पण साहित्य महामंडळ हे मराठी साहित्य विश्वातले एक भ्रष्ट संस्था आहे अशा प्रकारचे कार्यक्रम हे पैसे घेऊन भेटी घेऊन लावलेले त्यांनी ताबडतोब जो निषेध केला असता आम्ही मान्य केलं असं की त्यांनाही मान्य नाही पण हा चिखल फेक करून देण्यासाठी जो मंच उपलब्ध करून दिला त्याची किंमत मोजलेली आहे ना मराठी मध्ये बोलते असं म्हणत आहे सफी नीलम गोरे कोण आहे निलम गोरे, गोरे आज जो है वो शिवसेना के बदलत आहे चार बार उनको एम एल से किया वो उद्धव ठाकरे जी ने किया बाला साहब ठाकरे जी ने नहीं किया तो तो ठाकरे जी की मेहरबानी उनके ऊपर थी, तो मैंने उनको कल पूछा ना, तो आप चार बार हो कहा तो तो कौन सा शोरूम है आपका खुद का बकवास बात कर निर्लजता है ये निर्लजता है राजनीति में ऐसे गंदे लोग हमारे साथ काम करते थे आ? लोगों के साथ हमने काम किया गंदे लोग ये सब शिंदे क्या नीलम गोरे क्या आप जिस थाली में खा रहे थे आ, सोने, की और सोने की थाली में आप वहाँ गंदगी तो तो इस घटना के लिए आप शरद पवार जी को भी जिम्मेदार मैं सबको जिम्मेदार मान दो जो जो इस वहाँ स्पेसिफिक हम कह रहे शरद पवार जी को स्पेसिफिक की बात क्या है की शरद पवार जी के हाथों से इस सम्मेलन के लिए बहुत सारी उपलब्धियां तो उसने हो गया है भाई प्रधानमंत्री है वो स्वागत अध्यक्ष थे वो प्रधानमंत्री तो आते हैं ऐसे कार्यक्रम में भाषण करने के लिए भाषण माफिया है सब जो मंच पर बैठे थे साहित्य सम्मेलन के वो सब भाषण माफिया है सभी भाषण माफिया, माफिया है उनको तो एक दिन के लिए रुतबा दिखाने के लिए आना ही है आपने क्या किया है ये नीलम गोरे का क्या योगदान है मराठी भाषा मराठी साहित्य मराठी कविता आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री